नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान अठरावा पाठ ध्वनी ध्वनीची निर्मितीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध टिंबटिंब ध्वनी निर्माण होतो. उत्तर, कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध कंपनांमुळे ध्वनी निर्माण होतो. दुसरी रिकामी जागा आहे, ध्वनीची वारंवारिता टिंबटिंबमध्ये मोजतात. उत्तर, ध्वनीची वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात. तिसरी रिकामी जागा आहे, ध्वनीचा टिंबटिंब कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. उत्तर, ध्वनीचा आयाम कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. चार, ध्वनीच्या टिंबटिंबसाठी माध्यमाची आवश्यकता असते. उत्तर, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. प्रश्न दोन, योग्य जोड्या जुळवा. त्यामधील अ गट आहे, अ बासरी, आ वारंवारिता, ई ध्वनीची पातळी, ई श्राव्यातीत ध्वनी, उ अवश्राव्य ध्वनी. आणि ब गट आहे, एक वारंवारिता वीस हर्ट्झपेक्षा कमी, दोन वारंवारिता वीस हजार हर्ट्झपेक्षा कमी, तीन हवेतील कंपने, चार हर्ट्झमध्ये मोजतात, पाच डेसिबल. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत, बासरी हवेतील कंपने, वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात, ध्वनीची पातळी डेसिबल, श्राव्यातीत ध्वनी वारंवारिता वीस हजार हर्ट्झपेक्षा जास्त आणि अवश्राव्य ध्वनी वारंवारिता वीस हर्ट्झपेक्षा कमी. प्रश्न तीन, शास्त्रीय कारणे लिहा. अ जुन्या काळी रेल्वे गाडी कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. उत्तर, रेल्वे गाडी रुळांवरून धावताना तिच्या चाकांचे रुळावर जोरात आघात होतात आणि घर्षण होते. या आघात आणि घर्षणामुळे रुळांत कंपने निर्माण होऊन ध्वनी निर्माण होतो. या ध्वनीच्या कंपनांचे प्रसारण रूळ या स्थायुरूप माध्यमातून दूरपर्यंत होते. म्हणजेच या रुळातून ध्वनी दूरपर्यंत प्रवास करतो. दूरवरच्या अंतरावर रुळांना कान लावल्यास हा ध्वनी स्पष्टपणे ऐकू येतो आणि रेल्वेगाडी येत असल्याची कल्पना येते.
दुसरे विधान आहे, तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. उत्तर, तबल्यामध्ये ताणलेल्या चामड्याच्या पडद्यांवर आघात केल्याने त्या पडद्यात कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. सतारमध्ये ताणलेल्या तारा छेडल्यामुळे त्या तारांमध्ये कंपने निर्माण होऊन ध्वनी ध्वनी उत्पन्न होतो. अशा रीतीने कंपायमान होणाऱ्या वस्तू वेगवेगळ्या असल्याने निर्माण होणाऱ्या कंपनांची वारंवारिता आणि उच्च नीचता वेगवेगळी असते, म्हणून निघणारा ध्वनीही वेगवेगळा असतो. ई. चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला तुम्ही हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही. उत्तर, ध्वनी प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. चंद्रावर पृथ्वीप्रमाणे वातावरण नसल्याने माध्यमाच्या अभावामुळे चंद्रावर आपण बोलताना ध्वनीचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रसारण होत नाही, त्यामुळे आपल्या सोबत्याला ते ऐकू येत नाही. ई. डासांच्या पंखांची हालचाल आपल्याला ऐकू येते, परंतु आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. उत्तर, डासांच्या पंखांची खालीवर अशी हालचाल अत्यंत वेगाने होते. त्यांच्या पंखांची हालचाल एका सेकंदात तीनशे ते सहाशे एवढी अस म्हणजेच पंखांच्या हालचालीची वारंवारिता तीनशे हर्ट्ज ते सहाशे हर्ट्ज इतकी असते. त्यामुळे श्राव्य ध्वनी निर्माण होतो व आपण ती हालचाल पुढे ऐकू शकतो. मात्र आपण आपल्या हातांच्या हालचाली इतक्या वेगाने करू शकत नाही. हातांच्या हालचालीमुळे होणारा ध्वनी वीस हर्ट्जपेक्षा कमी वारंवारितेचा असतो. प्रश्न चार. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, Dwanichi Nirmiti कशी होते? उत्तर, कोणत्याही वस्तूवर आघात झाला की त्या वस्तूमध्ये कंपने निर्माण होतात. कंप पावणारी वस्तू ध्वनीचे उगमस्थान असते. वस्तूच्या कंपनांमध्ये ध्वनी ध्वनीची निर्मिती होते. दोन. ध्वनीची तीव्रता कोणकोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? उत्तर, ध्वनीची तीव्रता ध्वनीच्या कंपनांचा आयाम. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनांच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर, ऐकणाऱ्याचे ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर कमी असेल तर ध्वनीची तीव्रता अधिक जाणवते. ध्वनीच्या कंपनांची वारंवारिता जास्त असेल तर ध्वनीची तीव्रता जास्त असते.
ई. दोलकाच्या वारंवारितेचा संबंध दोलकाची लांबी व आयाम यांच्याशी कसा असतो ते स्पष्ट करा. उत्तर, दोलकाची लांबी वाढली की दोलकाची वारंवारिता कमी होते. म्हणजेच लांबी वाढली की त्या दोलकाची एका सेकंदात होणारी दोलने कमी होतात. दोलकाच्या वारंवारितेवर त्याच्या आयामाचा फारसा परिणाम होत नाही. म्हणजेच आयाम वाढला किंवा कमी झाला तरी त्या दोलकाची वारंवारिता विशेष बदलत नाही. ई. ताणून बसवलेल्या तारेतून निर्माण होणाऱ्या ध्वनीची उच्च नीचता कोणत्या दोन मार्गांनी बदलता येते ते स्पष्ट करा. उत्तर, तारेचा ताण वाढला की वारंवारिता वाढते आणि निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. ताण कमी केला की वारंवारिता कमी होते आणि ध्वनी निश्चिततम असतो. तारेची लांबी कमी केली की ही वारंवारिता वाढते, त्यामुळे निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. तारेची लांबी वाढली की तार वारंवारिता कमी होते आणि निर्माण होणारा ध्वनी नीचतम असतो.